सरकार ने इस मोटे अनाज को पूरे देश में पहचान दी, उसके लिए पहचान भी श्री अन्न, चाहे धान हो, बाजरा हो, श्री अन्न का साथ है।
हे दृश्य आहे महायुती आघाडीच्या नांदेड येथील सभेतलं. खुद्द नरेंद्र मोदी उपस्थित असताना देखील लोकांनी सभामंडपातून काढता पाय घेतला. भाजपच्या अबकी बार चारशे पारचा नाऱ्याचा या सभेने बट्ट्याबोळ झाला की काय ही शंका आता निर्माण व्हायला लागली आहे. तर त्याचं झालं असं की काल नांदेड येथे महायुतीची प्रचारसभा पार पडली. या सभेला एकनाथ शिंदे, devendrafadnavis तसेच देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी देखील उपस्थित होते. परंतु सभेला आलेली लोक शिंदे फडणवीस यांच्या भाषेला कंटाळून सभा मंडपातून निघून जाऊ लागली होती. शेवटी नरेंद्र मोदी हे भाषणाला उभे राहिले तेव्हा तर सभा मंडप हे अर्ध्याहून जास्त रिकामे झाले होते.
सरकार ने इस मोटे अनाज को पूरे देश में पहचान दी, उसके लिए पहचान भी श्री अन्न, चाहे धान हो, बाजरा हो, श्री अन्न का साथ है। और जब से ये काम शुरू किया है, दुनिया भर में लोगों का ध्यान हमारे श्री अन्न पर गया, सुपर फूड के रूप में गया।
भाजपने पैसे देऊन लोक आणली होती का? भाजपचा या निवडणुकीत अबकी बार चारशे पारचा नारा फुसका निघेल का ही शंकाच आहे. यावर तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा आणि Viral Marathi चैनालला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.